हाय बीपी म्हणजेच उच्च रक्तदाब. याची दोन मुख्य कारणे बदललेली जीवनशैली व वाढलेला ताणतणाव. यावर योग अतिशय उत्तमरित्या मदत करतं. त्यासाठीच उपयुक्त योगासने व प्राणायाम आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत व जीवनशैलीत कोणते योग्य ते बदल करायला हवेत याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण घेणार आहोत. अतिशय उपयुक्त व्हिडिओ आहे, त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, मी कोमल पाटील, Swasthaanandam_Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. हाय बीपीसाठी सूक्ष्म व्यायाम अतिशय उपयुक्त आहेत. यात नेमकं काय करायला हवं याविषयीची संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ वरती आय बटनमध्ये दिलेला आहे, तो जरूर पहा आणि त्यासोबत रोज व्यायाम करा, त्याची रिपिटेशन्स वाढवा, हळूहळू तुम्हाला नक्की त्याचा फरक जाणवेल. यासोबतच पाच योगासने आपण पाहणार आहोत जी याला अतिशय पूरक आहेत. तर सुरुवात करूयात. सर्वात पहिलं योगासन बद्धकोनासन म्हणजेच बटरफ्लाय पोज. यासाठी तुम्हाला कम्फर्टेबल असेल अशा आसनावर बसून घ्या. खाली बसणं शक्य नसेल तर तुम्ही बेडवर बसून केलं तरीही चालेल. दोघी पाय या पद्धतीने जोडून घ्या. पाठीचा कणा सरळ ठेवा आणि पायांना या पद्धतीने दोघी हातांनी पकडून घ्या आणि प्रत्येक व्यायाम प्रकार आपल्याला हा हळूहळू करायचा आहे. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. या पद्धतीने कोणतीही घाई न करता हळूहळू आपल्याला सराव करायचा आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य आहे त्या पद्धतीने करा. Five, four, three, two, one. खूप छान. पुढचं योगासन करणार आहोत. त्यासाठी दोघी पाय या पद्धतीने फोल्ड करा आणि वज्रासनात बसून घ्या. हे आसन देखील अतिशय उपयुक्त आहे. जेवण झाल्यानंतर आपण या आसनात कमीत कमी दोन ते तीन मिनिटे जरूर बसा, जेणेकरून आपलं जे पचन शक्ती आहे ती सुधारेल. या आसनात आपली वज्रनाडी ही दाबली जाते आणि त्यामुळे आपलं पचन हे व्यवस्थित होतं. या आसनात रोज जरूर बसण्याची सवय लावा. त्यानंतर या आसनातून आपण बालासन करणार आहोत. हळूहळू हातांना पुढे स्ट्रेच करा.
जितकं शक्य असेल तितकं पुढे स्ट्रेच करा आणि हळूहळू आपले माथा मॅटवर टेकवा. जर असं पोट बऱ्याचदा पोटाच्या घेरमुळे असं करणं शक्य होत नाही तर तुम्ही पायांना थोडं मोकळं करून स्ट्रेच करा आणि माथा मॅटवर टेकवा. अतिशय छान आसन आहे, उपयुक्त आसन आहे. जर आपल्याला मानेचा काही त्रास असेल तर तुम्ही समोर एखादी पिलो ठेवून त्यावर आपलं डोकं जरूर ठेवू शकता किंवा दोघी हात या पद्धतीने मूठ वाळून त्यावर तुमचे डोके या पद्धतीने ठेवू शकतात. खूप छान. आणि याच आसनात आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे राहायचं आहे. हळूहळू पुन्हा वज्रासनात यायचं आहे. हाय बीपीमध्ये जेही आपण योगासने करत आहोत ते अतिशय हळू आणि वेळ देत आपल्याला करायचं आहे. प्रत्येक आसन एक ते दोन मिनिटे आपल्याला रिपीट करायचं आहे. त्या आसनात आपल्याला होल्ड करायचं आहे, घाई न करता, कारण आपला बीपी हा आधीच वाढलेला असतो, आपलं ब्लड प्रेशर वाढलेलं असतं, त्यात आपल्याला घाई करायची नाहीये. आता तिसरं योगासन आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला पोटावर झोपायचं आहे, भुजंगासन. या पद्धतीने दोघी पाय स्ट्रेच करा, दोघी हात आपल्या खांद्यांजवळ घ्या, कोपर आत घ्या, हनुवटी मॅटवर. श्वास घेत हळूहळू मानेला वर उचला आणि बिंबीपर्यंत वर यायचं आहे. श्वास सोडत खाली. बऱ्याचदा कोपर आपले बाहेर जातात, तर यांना बाहेर जाऊ न देता आत ठेवा आणि हळूहळू वर या. श्वास घेत वर यायचं आहे आणि होल्ड करायचं आहे. Five, four, three, two, one. हळूहळू खाली या. श्वास सोडत रिलॅक्स. हा व्हिडिओ असल्यामुळे मी तुम्हाला कमी वेळा करून दाखवत आहे, परंतु तुम्हाला स्वतः करताना कमीत कमी अर्धा ते एक मिनिट प्रत्येक आसनात थांबायचं आहे. पुढचं योगासन आहे सेतुबंधासन. त्यासाठी दोघी पाय या पद्धतीने आत घ्या, आपल्या टाचा आपल्या नितंबांजवळ घ्या आणि जितकं कमरेत अंतर असेल तितकं पायांमध्ये अंतर घ्या. हळूहळू कमरेला वर उचला, श्वास घेत वर उचला, श्वास सोडत खाली. आणि हाय बीपी मध्ये आपल्याला आपल्या श्वासाला कोणत्याही प्रकारात रोकायचं नाहीये, थांबून ठेवायचं नाहीये. ही एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, ती जरूर पाळा. श्वास घेत हळूहळू कमरेला वर करायचं आहे. श्वास सोडत खाली. श्वास घेत वर होल्ड करा, परंतु आपल्या श्वासाला रोखू नका. One two three four five six seven eight nine ten. खूप छान. हळूहळू कमरेला खाली घ्या आणि पायांना रिलॅक्स करा. आता शेवटचं आसन आपण पाहणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात या पद्धतीने खांद्यांच्या सरळ रेषेत, दोघी पाय फोल्ड करा, टाचा नितंबांपासून दूर ठेवा आणि जितकं मॅटमध्ये अंतर असेल तितकं पायांमध्ये अंतर घ्या. श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत दोघी पाय उजवीकडे बेंड करा आणि आपल्याला डावीकडे पाहायचं आहे. श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत दोघी पाय डावीकडे बेंड करा, उजवीकडे पहा. शक्य असेल तितके पायांना खाली प्रेस करा, गुडघ्यांना खाली प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला या भागात थोडा ताण येईल. श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत उजवीकडे. Three two one. Very good. आणि हळूहळू पायांना स्ट्रेच करा, रिलॅक्स करा. सूक्ष्म व्यायामांसोबत याच पद्धतीने ही पाच योगासने रोज करा. हळूहळू करा, श्वासासोबत करा, परंतु श्वासाला रोखू नका. उच्च रक्तदाबावर प्राणायाम खूप फायदेशीर आहेत. त्यात आपण उपयुक्त तीन प्राणायाम पाहणार आहोत. त्यातील पहिला प्राणायाम भ्रामरी प्राणायाम. यामुळे आपल्या शरीरातला अतिरिक्त ताणतणाव, स्ट्रेस बाहेर निघायला मदत होते. ते कसं करायचंय आपण पाहूयात. पाठीचा कणा सरळ ठेवा. आपल्या अंगठ्यांनी आपल्याला कानाला बंद करायचा आहे. षण्मुखी मुद्रेसोबत हा प्राणायाम करणार आहोत. नाकाने श्वास घ्यायचा आहे आणि भुंग्याचा आवाज करत आपल्याला नाकाने श्वास सोडायचा आहे. या पद्धतीने हातांना आपल्याला ठेवायचा आहे. जास्त कोणत्याही प्रकारचं प्रेशर न देता फक्त जेंटल आपल्याला आपले हात चेहऱ्यावर ठेवायचे आहेत. कोपर बाजूला श्वास घ्यायचा आहे.
हो, रिलॅक्स करा. अशा पद्धतीने हा प्राणायाम दहा ते अकरा वेळा किंवा दोन ते तीन मिनिट आपल्याला जरूर करायचा आहे. तुम्ही झोपण्याआधी करा किंवा सकाळी उठल्या उठल्या करा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. दुसरा अतिशय उपयुक्त प्राणायाम आपण पाहणार आहोत चंद्रभेदन प्राणायाम. यामुळे आपला वाढलेला बीपी असतो तो लगेच कमी व्हायला मदत होते. उजवी नाडी आपली सूर्यनाडी आहे तर डावी नाडी ही चंद्रनाडी आहे. ज्यावेळी आपण डाव्या नाकपुडीने श्वास आत घेतो आणि उजवीकडून श्वास सोडतो त्यावेळेस आपली चंद्रनाडी ही ॲक्टिव्ह होते आणि जो वाढलेला आपला बीपी आहे तो लगेच कमी व्हायला मदत होते. तो कसा करायचा ते पाहूयात. डाव्या हाताची या पद्धतीने चिन्ह मुद्रा किंवा ज्ञान मुद्रा आपण याला म्हणतो, ती आपल्या मांड्यांवर ठेवा. उजव्या हाताची विष्णू मुद्रा, उजव्या नाकपुडीला बंद करायचा आहे, डावीकडून श्वास आत घ्यायचा आहे. डाव्या नाकपुडीला बंद करा, उजवीकडून सोडा. पुन्हा उजव्या नाकपुडीला बंद करा, डावीकडून श्वास आत घ्या. डाव्या नाकपुडीला बंद करा, उजवीकडून सोडा. या पद्धतीने डाव्या नाकपुडीतूनच आपल्याला श्वास आत घ्यायचा आहे आणि उजवीकडूनच सोडायचा आहे. नक्की याचा एक्सपिरियन्स करा आणि कमेंट करा. तिसरा प्राणायाम आपण पाहणार आहोत अनुलोम विलोम. डावीकडून श्वास आत घ्या, डाव्या नाकपुडीला बंद करा, उजवीकडून सोडा. पुन्हा उजवीकडून श्वास आत घ्या, उजव्या नाकपुडीला बंद करा, डावीकडून सोडा. हळूहळू हा प्राणायाम रोज चार ते पाच मिनिटे जरूर करा. आता आपल्या जीवनशैलीत आपल्याला कोणते बदल करायला हवेत ते पाहूयात. सर्वात प्रथम म्हणजे वेळेवर जेवण करायचं आहे आणि आपल्या आहारातील फायबरचं प्रमाण वाढवायचं आहे. तिसरं म्हणजे आहारातील मिठाचं प्रमाण आपल्याला कमी करायचं आहे. जे वरून आपण मीठ घेतो ते टाळायचं आहे. त्याचप्रमाणे हा वाढलेला जो ताणतणाव आहे त्याला कमी करण्यासाठी प्राणायाम तसेच योग निद्रा अतिशय उपयुक्त आहे. त्यासाठी व्हिडिओ वर दिलेला आहे, जरूर पहा. योग निद्रा जर तुम्ही रोज घेतली तर तुम्हाला तुमचा ताणतणाव कमी झालेला सहज दिसेल. अशा पद्धतीने हे व्यायाम, प्राणायाम, जीवनशैलीतील योग्य बदल करून पहा आणि तुम्हाला मिळालेले अनुभव नक्की शेअर करा. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनही प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा, स्वतःची काळजी घ्या. हरिओम.